तर लाईव्हला आपण मगाशी एक रेकॉर्डिंग लाईव्ह घेतला होता, प्री रेकॉर्ड व्हिडिओ आपण तो लाईव्ह हमेशा चालू ठेवला होता. बऱ्याच शेतकऱ्यांना मागील पाच ते सहा दिवसापासून आपण लाईव्ह घेतलेला आहे. लाईव्हचं जे मार्गदर्शन आपण केलं आहे, ज्या चक्रीवादळाबद्दल आपण बोललो होतो त्या चक्रीवादळाची जी म स्ट्रॅटेजी आहे, ज्या चक्रीवादळाचं जे म सध्या शेड्यूल चाललेलं आहे, सध्या सक्रिय असलेल्या भागात तो धोधो पाऊस पडणार आहे. धोधो पावसाची जी रेलचेल चालू आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहतो आहे. पण मित्रांनो, या गोष्टीच्या या अगोदर मी तुम्हाला पहिलेही सांगितलंय की वातावरणाबद्दल डबल डबल तेच तेच सांगण्यापेक्षा त्या वातावरणाबद्दल एकदाच खात्रीची माहिती द्यायची आहे आणि चार पाच दिवस आपण लाईव्ह बंद ठेवायचा, त्या शेड्यूलप्रमाणे आपण हे काम चालू ठेवले आहे. तर राज्यामध्ये या दक्षिण भारतामध्ये सध्या धुमाकूळ घालणार आहे पाऊस. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये, येत्या चोवीस तासामध्ये त्याचा प्रवेश होतोय आणि याचा जो परिणाम आहे तो बंगालच्या उपसागरातल्या चक्रीस्थितीचा ह्या दक्षिण महाराष्ट्रावरती, मध्य महाराष्ट्रावरती आणि विशेष करून खानदेशातही काही परिणाम होईल का या संदर्भात आपण सविस्तर बोलणार आहोत. फक्त काही जणांना मला थोडा रिप्लाय द्यायचा आहे, ते एक मिनिटात त्याचा रिप्लाय घेईल. नक्कीच जीत तेमकर सर हिंगोलीबद्दलही बोलणार आहोत. कसं आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काही निगेटिव्ह कमेंट केल्या आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पहिल्या व्हिडिओमध्ये काही शेतकऱ्यांनी, शेतकरी म्हणतच नाही आपण त्या लोकांना. तर मला एवढं म्हणायचं आहे की व्हिडिओ तुम्ही माझे सगळे शेड्यूल चेक करा. ज्यांचा ज्यांची झोप होत नाही त्याही अगोदर मी अपडेट देत असतो आणि ह्या चक्रीवादळाबद्दल देखील आज दहा ते बारा दिवस झाले आपण बोललेलो आहे, त्याचे व्हिडिओ वगैरे सगळे दिले आहेत. आता वळूयात मेन विषयाकडे. मित्रांनो, राज्यामध्ये थंडी वाढणार आहे या बाबतीत देखील आपण मागील काळामध्ये मेसेज दिला होता आणि त्याचे परिणाम उत्तर भारतातील थंड हव्यामुळे महाराष्ट्रामध्ये हुडहुडीसारखं वातावरण देखील बनलं आहे. याचा कडाका देखील आणखी किती दिवस राहणार आहे तोच आपण शेड्यूल आणि येणाऱ्या पावसाच्या संदर्भात देखील बोलणार आहोतच. सुरुवात करतोय. बंगालच्या उपसागरामध्ये जो चक्रीय स्थिती आहे ती आज धडकली आहे. चेन्नईबरोबरच पांडिचेरी परिसरात देखील पावसाचा धुमाकूळ येत्या सात ते आठ तासामध्ये आणखीन वाढणार आहे. वाऱ्याच्या प्रचंड जोरामुळे इथे नुकसानग्रस्त परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. कारखानदारी करण्यासाठी गेलेला कर्नाटकमधील महाराष्ट्राचा शेतकरी वर्ग ज्या भागामध्ये आहे, जसे की हुबळी, बिल्लारी, शिवमोगा, काही निपाणी परिसर असेल, विजापूर परिसर असेल, जे काही कर्नाटकमधले जे भाग येत आहेत या भागामध्ये हा पाऊस चांगला पडणार आहे. पण तारीख थोडी पुढे ढकललेली आहे. तीन चार तारखेच्या आसपास या वातावरणाचा इथे परिणाम पाहायला मिळेल, पाऊस होणार आहे. त्या अगोदर या भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा, हलक्या स्वरूपाचा आणि जोरदार वाऱ्याचा हा पाऊस असणार आहे. इथे परिणाम जो आहे तेलंगणा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्रातल्या तुरळक ठिकाणी हे घडणार आहे. महाराष्ट्राबद्दल बोलतोय तर मित्रांनो, उद्या महाराष्ट्रामध्ये या वातावरणाची हालचाल ही ढगाळलेल्या स्वरूपामध्ये सोलापूर, सांगली, सातारा जे काही परिसर येतात दक्षिण महाराष्ट्रामधले आणि इकडे नांदेडकडचा जो भाग येतोय या भागांना इथे वातावरण पूर्णतः ढगाळ दिवस मावळता पाहायला मिळेल. उद्याचा शेड्यूल हा एवढाही इम्पॉर्टंट नाही, एवढाही मोठा याच्यामध्ये शेड्यूल बदलणार नाहीये, पण ढगाळलेली परिस्थिती या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचनंतर शुक्रवारपासून वातावरणामध्ये बदल होईल. हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, जालना, बीड, सोलापूर, सांगली त्याचबरोबर धाराशिव पट्ट्यातही वातावरणाची ढगाळलेली परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल. वातावरण प्रचंड प्रमाणात ढगाळलेलं आणि अशा प्रकारे हे एकोणतीस तारखेपासून हे चित्र व्हायला सुरुवात होईल. नागपूरला सुद्धा वारे प्रचंड जोराने वाहतील, थंडीचा देखील त्याच पद्धतीने प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. खानदेशातही उत्तरेकडनं वारे जोराने वाहतील, थोडे खालच्या साईडने म्हणजे पूर्व साईडने आपल्याला ते वाहताना दिसतील. जालन्यामध्ये सुद्धा पूर्वेकडनं वारे वाहतील, त्यानंतर हिंगोली वगैरे भागात देखील वाहतील. याच काळामध्ये चक्रीय स्थितीचा परिणाम चेन्नई, अमरावती म्हणून आहे एक तमिळनाडूमध्ये, या भागामध्ये सुद्धा याचा जोरदार पाऊस व्हायला सुरुवात होईल. ठीक आहे, तर त्यानंतर विशाखापट्टणम वगैरे जे काही भाग येतात, छत्तीसगड वगैरे या भागात देखील याचा प्रादुर्भाव पाहायला मिळेल. आणि तिकडं वातावरण ज्यावेळेस जोर कमी करेल एक दोन तीन तारखेच्या आसपास, त्याच काळामध्ये महाराष्ट्रामध्ये त्या अगोदरही बदल आहे, त्यानंतरही हलक्या सरीचा बदल आहे, त्यावरतीच आपण आज फोकस करणार आहोत. एकोणतीस तारखेला नांदेडसह जालना, बीड, लातूर त्याचबरोबर धाराशिवच्या पट्ट्यामध्येही वातावरण हे प्रचंड प्रमाणात ढगाळलेलं आणि जी थंडी, वारे आणि थंडी या दोन्हीचं कॉम्बिनेशन इथे पाहायला मिळू शकतं. वारे हे जास्त करून तीस तारखेपर्यंत एकोणतीस तारखेपर्यंत जास्त प्रमाणे वा-, वाहतील. यामध्ये गारवा ही त्याच ताकदीचा आहे, त्यामुळे ज्या गारवा आपल्याला आता जाणवतोय त्याच्यामध्ये त्या वाऱ्यामुळे आणखीन वाढ होताना पाहायला मिळेल. पण मित्रांनो, ढगाळ वातावरण झाल्याच्या नंतर वाऱ्याची जी, अ, वाऱ्यात थंडा थंडवा जो असतो, थंडीचं प्रमाण तापमानामध्ये घट होताना देखील आपल्याला पाहायला मिळेल. पण जी थंडी तुम्हाला त्या काळात जाणवणार आहे ती वारे जोराने वाहल्यामुळे ही थंडी जाणवणार आहे. मेन विषय येतोय आता सोलापूरचा. सोलापूरला तीस तारखेला सकाळपासनं नांदेड जिल्ह्यामध्ये इकडे चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, हिंगोली या परिसरामध्ये वारे हे प्रचंड प्रमाणात ढगाळलेलं पा-, ढगाळाचं प्रमाण आणून घेतील आणि इकडल्या काळामध्ये गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. पावसाची जी रेलचेल आहे ती हलक्या स्वरूपाची आहे. तारीख देखील तीस आहे, तीस नोव्हेंबरला हा सुरुवात करणार आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये मोजक्या ठिकाणी जे तेलंगणा, अ, लगतचे भाग असेल इथे ढगाळलेलं वातावरण आणि किरकोळ एखाद दोन ठिकाणी सरींचा प्रादुर्भाव पाहायला मिळतोय. मित्रांनो, याच्यामध्ये वातावरणामध्ये जे ढगांचे प्रकार बनायला पाहिजेत म्हणजे पावसासाठी जे पोषक ढग असतात त्या याच्यामध्ये ते ढग नाहीत, त्यामुळे मोठा पाऊस, गारपीट अशा भीतींना बा-, अ, हे पडू नका, बळी पडू नका.
त्यानंतर तारीख येते एक तारीख. एक तारखेला त्या अगोदर तीस तारखेचा शेड्यूल तुम्हाला बाकीच्याही जिल्ह्यांचा सांगायचा राहिला आहे. अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, पुणे परिसर, पंढरपूर, बीड, सातारा, धाराशिव या पट्ट्यामध्ये प्रचंड प्रमाणात धुळीचं वातावरण, विखुरल्या स्वरूपाचं पण असं अंदुक अंदुक वातावरण होऊन जाईल. दिवस पटकन मावळल्यासारखा आपल्याला वाटेल आणि याच्यामध्ये ढगाळलेलं प्रमाण एवढं प्रचंड आहे, पण पावसाचा पत्ता ह्या तारखेला इथल्या भागांमध्ये जो आपण मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, पश्चिम मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र आणि खानदेश एरियामध्ये नाही आहे. पण याच काळामध्ये पावसाची शक्यता गोंदिया, चंद्रपूर या तुरळक भागांमध्ये होऊ शकते. ही तीस तारीख आहे, तीस तारखेपुढचा हा शेड्यूल आहे. त्या अगोदर पाऊस नाही, वारे जोराने वाहतील एवढी कंडिशन आहे. त्यानंतर एक तारीख येते. एक तारखेचा शेड्यूल हा तितक्याच ताकदीनं नागपूरकडे प्रस्थान करणार आहे. नागपूरपासून पूर्वेकडल्या भागांमध्ये किरकोळ सरी, पावसाची शक्यता मोठी नाही आहे. पाणी द्यायचं काम चालू ठेवा ज्यांना आवश्यकता असे वाटते त्यांना. त्यानंतर चंद्रपूर, गोंदियामध्ये सेम कंडिशन. गोंदिया, भंडारा आणि या भागांमध्ये म्हणजे पूर्वेकडच्या ज्या जिल्हे आहेत इथे एकान दोन एकान दोन गावांना हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे आणि बऱ्याच ठिकाणी कुठं मोठीशी कंदाशी तोडा पडेल अशी कंडिशन आहे. सर्जेराव मिरगे सर धन्यवाद. तर अशा प्रकारचे आहेत. आता दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोल्हापूर, सांगली, सोलापूरची परिस्थिती काय आहे? तुमच्या भागामध्ये याच तारखेला एक तारखेला पूर्वेकडनं आभाळ येईल, पूर्वेकडनं ढगांची रेलचेल पाहायला मिळेल. ढग वगळता हे एक लेअर सारखं वातावरण असेल, धुरकट ढगाळल्यासारखं वातावरण असेल. पावसाची शक्यता याही तारखेला तुमच्याकडे मध्यम हलक्या या पद्धतीच्या स्वरूपाची राहील. मोठी कंडिशन नाही, घाबरण्यासारखं काही याच्यामध्ये नाही. हा होता एक तारखेपर्यंतचा शेड्यूल. याच काळामध्ये तेलंगणा, पॉंडिचेरी परिसर, चेन्नई परिसर या भागामध्ये प्रचंड प्रमाणात चक्रीस्थिती धडकणार आहे. येत्या काळामध्ये आपल्याला टी व्हीवरती सुद्धा ह्या न्यूज पाहायला मिळतील. तमिळनाडूचं प्रचंड प्रमाणात नुकसान करणारं वातावरण सुद्धा याच काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. ज्या भागांमध्ये दक्षिण भारत जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्केची क्लाउड कव्हरिंग कॅपॅसिटीसह या दक्षिण भारतातल्या सर्व राज्यांना बरसणार आहे. त्यानंतर हा पाऊस कर्नाटकच्याही विविध भागांमध्ये प्रभाव टाकणार आहे. शेतकऱ्यांना जे कामासाठी तिथे गेलेत त्यांना एक दोन तारखेच्याही अगोदर म्हणजे तीस तारखेपासून सुट्टी भेटू शकते असा कंडिशन या भागांमध्ये होणार आहे. हे वातावरण पाच तारखेपर्यंत चालणार आहे. त्यानंतर दोन तारखेचा शेड्यूल असा असेल. दोन तारखेला कोरनाळ परिसर, बिल्लारी परिसरामागे हे पाऊस मोठा प्रभाव टाकेल. त्यामुळे लवकरच कर्नाटकचा पूर्व भाग हा मध्यम ते अतिमुसळधार पावसाच्या रडारवरती येणार आहे. एखाद दोन ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे पावसाची जोर जे आहे ते जास्त प्रमाणात राहील. दोन तारखेचं शेड्यूल अशा प्रकारे असेल. दोन तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये लातूर परिसरामध्ये जे पहिले सांगितले त्याच पद्धतीने आहे.
त्याच प्रकारे काहीही शब्दामध्ये फेरबदल नाही आहे. नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव पट्ट्यामध्ये पावसाची जी शक्यता आहे ती दोन तारखेला संध्याकाळी जे मागच्या वेळेस घडले सेम त्याच पद्धतीनं मध्यम स्वरूपाचा अशा प्रकारे असणार आहे. आता या काळामध्ये शेतकरी म्हणतील सर आमचं पाणी द्यायचं पीक या काळामध्ये येतंय तर पाणी द्यायचं थांबावं का नाही? यासाठी ज्यांना खूपच पाण्याची आवश्यकता आहे अशा शेतकऱ्यांनी पाणी स्टार्टअप ठेवायचे तुषार स्प्रिंकलरच्या माध्यमातून. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये सेम कंडिशन, धाराशिवच्या आहेत शेतकरी दक्षिण भारतात लोहारा खुर्द जे भागात येतात सेम कंडिशन, वाशी चिखर्डे परिसर जो काही पश्चिमेकडील भाग येतोय याही भागामध्ये सेम कंडिशन, मध्यम स्वरूपाचा जवळपास दहा पाच दहा पाच गाव घेईल. लातूरमध्ये मात्र चाळीस ते पन्नास गाव घेण्याची कॅपॅसिटी आहे. पेंडवणी किंवा मध्यम स्वरूपाचा पत्रावून पाणी ओघळेल याच पद्धतीचा पाऊस या भागांमध्ये आहे. चंद्रपूरची पूर्व भाग भाग आणि गडचिरोलीचा दक्षिण भागामध्ये एखाद्या ठिकाणी जोरदार सरी देखील जसं मागच्या वेळेस सांगली सोलापूरला झाले अशा प्रकारचा अपवाद इथे घडणार आहे. पावसाची शक्यता देखील याच पद्धतीनं नॉर्मलपणे या भागामध्ये असणार आहे. उर्वरित महाराष्ट्र याच काळामध्ये धुई, ढगाळलेली परिस्थिती खानदेशमध्ये, विदर्भामध्ये सुद्धा बुलढाणा असेल, आता बुलढाण्याचं चित्र थोडं वेगळं आहे. अकोला, अमरावती आणि वाशिममध्ये याच काळामध्ये, यवतमाळमध्ये सुद्धा याच काळामध्ये मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे अकोला अमरावतीच्या भागामध्ये. पण इथे एक कंडिशन अशी आहे, इथे वारे खूप जोराने या दोन तारखेला सुद्धा वाहणार आहेत. याच्यामध्ये गारवा, ढगाळलेलं वातावरण, एखाद दोन केसावानी शितोळे तुटणं ही सेम कंडिशन याच्यामध्ये घडणार आहे. त्यामुळे पाणी थांबवू नका. पण ज्या शेतकऱ्यांची ज्वारी पाण्याला आली असेल, ज्यांचा माल उंच वाढलेला असेल, या काळातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, अकोला, अमरावती, लातूर वगैरे भागांमध्ये वारे तुमच्या भागामध्ये जोराने आहेत. तुम्हाला अठ्ठावीस तारखेच्या नंतर, एकोणतीस तारखेच्या नंतर पाणी देणं चालणार नाही जवळपास पाच तारखेपर्यंत, कारण की या आठवड्यामध्ये अचानकच वाऱ्याची झुळूक जास्त प्रमाणात येऊ शकते. त्यामुळे हा सल्ला तुमच्यासाठी होता. ज्यांना पटतोय त्यांनी घ्या, बाकीच्यांना आपलं काम चालू ठेवा. परभणीमध्ये याच काळात हलक्या सरी आहेत. जिंतूर, हिंगोली परिसरात देखील याच काळामध्ये हलक्या सरी आहेत. म्हणजेच राज्यामध्ये दोन तारीख सुद्धा दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, पूर्व विदर्भामध्ये इम्पॉर्टंट राहणार आहे. पावसाची शक्यता याच फक्त लातूर, नांदेड परिसरामध्ये राहील. उर्वरित महाराष्ट्रामध्ये या काळामध्ये धोका नाही आहे. तीन तारखेला ह्या वातावरणाची जी कंडिशन आहे या नक्कीच इंगोले सर असं व्हावं माझी सुद्धा इच्छा आहे, पण ज्या टायमाला पाऊस पडतो त्या टायमाला कमेंट करायला नक्की येत चला, अन्यथा इथे यायचं आणि त्या टायमाला लपून बसायचं असं करू नका. तर याच काळामध्ये तीन चार तारखेदरम्यान एम पी वगैरे भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होईल. त्यामुळे त्याच भागामधनं पुन्हा ढगाळलेली परिस्थिती महाराष्ट्राकडे धाव घेईल. याच काळात चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ या भागामध्ये तीन आणि चार तारखेदरम्यान पुन्हा पावसाची रेलचेल वाढणार आहे. कर्नाटकसाठी तीन आणि चार तारीख इम्पॉर्टंट आहे. हुबळी या भागात मुसळधार एक दोन ठिकाणी आणि जवळपास हुबळीपासून पूर्वेकडे असणाऱ्या भागांना जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरला सुद्धा येणाऱ्या तीन चार तारखेच्या दरम्यान हा पाऊस असणार आहे. आणि विशेष करून दक्षिण कर्नाटक या भागामध्ये जास्त प्रमाणात सर्व तालुक्यांना हा पाऊस असणार आहे. त्याची कॅपॅसिटी अशी आहे, स्ट्राईक रेट जर बघितला आपण तर पस्तीस टक्के ते चाळीस टक्के गाव घेण्याची आहे, तीही जोरदार सरीसह, मध्यम सरीसह वीस टक्के भाग, हलक्या सरीसह तीस टक्के भाग, अशा पद्धतीने हे वातावरण दक्षिण कर्नाटकचं आहे. महाराष्ट्राचं पूर्व मराठवाड्यामध्ये दोन तारखेला दिवस मावळत्या वेळेला मध्यम स्वरूपाचा पाऊस, वारे जोराने अशा प्रकारची कंडिशन आपल्याला पाहायला मिळते. आता वळूयात तुमच्या कमेंटकडे. तुमच्या कमेंटकडे वळण्यापूर्वी अजूनही काही अपडेट आहेत ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, हे वातावरण गेल्याच्या नंतर पुन्हा जवळपास दहा ते अकरा डिसेंबरच्या नंतर बारा डिसेंबरच्या आसपास पुन्हा एक असंच लो प्रेशर बनणार आहे. एका पाठोपाठ दोन लो प्रेशर, जसं पंधरा तारखेचं लो प्रेशरमध्ये तुम्हाला पुढच्या लो प्रेशरची तारीख दिली होती, ते म्हणजे अठ्ठावीस तारखेपासून पुढे हे वातावरणात बदल होणार आहे. तो सुद्धा अजूनही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्यानंतर ह्याच वातावरणामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय की हे वातावरण निवळताच पुढच्या टप्प्यामध्ये देखील पावसाची शक्यता जाणवणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये बारा डिसेंबरच्या कालावधीमध्ये देखील पाऊस पुन्हा अशाच प्रकारे दक्षिण भारतामार्गे येणार आहे. तुमच्या कमेंट घ्या. पवन सर, लोणारला मोठी कंडिशन आहे. औंढा नागनाथ आणि हिंगोलीला हलक्या सरींची शक्यता या काळामध्ये आहे, पाणी बंद ठेवू नका. भोकरदनला या काळामध्ये मध्यम हलके शितोडे एखाद दोन ठिकाणी म्हणजे नाही म्हणलं तरी चालते अशा प्रकारची कंडिशन आहे. नाशिकमध्ये तजाणे सर तुमच्या भागामध्ये सध्या अद्यापही मोठी कंडिशन नाही आहे. चार आणि पाच तारखेदरम्यान हलक्या सरी कोसळण्याची शक्यता आहे, पण ही सिस्टम मोठी नाही आहे, घाबरण्यासारखं काही नाही आहे. धाराशिवला हनुमान गणपत सर दोन तारखेला सिस्टम आहे. धाराशिवची दक्षिण बाजू पूर्व बाजू घेण्याची शक्यता आहे. दहा पाच दहा पाच गावांनाच हा अपवाद आहे, मोठ्या संख्येने हा पाऊस नाही आहे. देऊळगावराजाला हा पाऊस नाही आहे. एका सेम कंडिशन आहे पूर्ण जिल्ह्यांमध्ये, हलक्या सरी एखाद दोन एखाद दोन ठिकाणी, कारण की याच्यात वारे आहे, गारवा आहे, गरमी असल्याशिवाय मोठी सिस्टम बनत नाहीये आणि गारव्यामध्ये बनलेली सिस्टम ही त्या पद्धतीने मॉडेलवर स्पष्ट नाही आहे. नक्की सिंधुदुर्गासाठी नवकर सर तुम्हालाच्याही भागामध्ये वातावरण हे डेव्हलप होणार आहे. तुमच्या भागांची जर शेड्यूल आपण सांगितली, एका मिनिटाचा वेळ घेईल फक्त सिंधुदुर्गची कमेंट. नक्कीच, तर सिंधुदुर्गसाठी हा पहिला एवढा मोठा धोका नाहीये, पण तुमच्यासाठी माहितीसाठी सांगतो, सिंधुदुर्गला ह्या काळामध्ये ढगाळ आणि हलक्या सरी नुकसान करणारी कंडिशन या काळात नाहीये. तुमच्या भागामध्ये बारा डिसेंबरच्या नंतर एक सिस्टम पुन्हा येणार आहे. त्या सिस्टममध्ये अकोला, अमरावतीसह दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा देखील घेणार आहे. तो पाऊस डब्ल्यू डी सारखा आहे का याबद्दल हे वातावरण गेल्याच्या नंतरच आपल्याला अपडेटमध्ये समजणार आहे.
अजय गोडंबे सर, या वातावरणाचा परिणाम तुमच्याकडे फारसा नाही आहे. तुम्हाला सांगू इच्छितो हे वातावरण पूर्व दिशेने सरकणार आहे आणि त्याच नंतर एम पी मार्गे डायव्हर्ट देखील होणार आहे. पण चार तारखेच्या नंतर या वातावरणामध्ये आणखीन बदल होईल. त्यामुळे ही जी सिस्टम आहे ही महाराष्ट्रापुरती, उत्तर महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव टाकणार नाही आहे. फक्त लातूर नांदेड या भागामध्ये आणि जसं मी आता सांगितलं की बुलढाणा भागात तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी सेम त्या पद्धतीने आहे. आभाळ खूप येईल, वारे जोराने असल्यामुळे हा पाऊस टिकणार नाही आहे. विखुरल्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो सर्व जिल्ह्यांमध्ये, फक्त खानदेश वगळला, नाशिक शहर वगळलं, छत्रपती संभाजीनगर वगळला या भागांमध्ये. इकडे बुलढाण्यामध्ये वगैरे भागांमध्ये शेवगाव परिसराचे कमेंट आली आहे, त्या भागामध्ये सुद्धा ही कंडिशन आहे. वैभव रसाळ सर, आपल्याला पुण्यासाठी घाबरायचं काही कारण नाही. तुम्हाला बारा डिसेंबरच्या नंतर पुन्हा ही सिस्टम बनणार आहे. अजूनही याबद्दल एक शॉर्टकट व्हिडिओ देखील मी तुम्हाला देणार आहोत. नक्कीच ठोंबरे सर. चला कमेंट अशी इम्पॉर्टंट विचारा जेणेकरून मला सुद्धा माहिती द्यायला. यानंतर नऊ तारखेच्या नंतर ही सिस्टम कार्यरत होईल आणि ह्या सिस्टमबद्दल जर बोलायचं म्हटलं अजूनही तर महाराष्ट्रामध्ये याचे परिणाम स्पष्टपणे व्यक्त होत आहेत. पण जसे चक्रीवादळाचे जे नुकसानकारक परिणाम आहेत ते दक्षिण भारतातील सर्व राज्यांना आहेत. नव्हे नव्हे तर कर्नाटकपर्यंत याची मजल चांगल्या पद्धतीने आहे. महाराष्ट्रातल्या पूर्व परिस भागामध्ये याचा देखील प्रादुर्भाव अजूनही जाणून येईल. त्यामुळे यवतमाळ, लातूर जे काही भाग येत आहेत, नांदेड वगैरे, परभणी, हिंगोलीचा पाण थोडाफार मोजका भाग, हिंगोलीनंतर वाशिम, इकडे चंद्रपूर, गडचिरोलीला देखील काही भागांमध्ये पाऊस आहे. त्यानंतर इकडे धाराशिव पट्ट्यामध्ये देखील आहे. म्हणजे एक एल बँड टाईप हा मी पहिलेही हा शब्द वापरला होता, अशा पद्धतीने ही सिस्टम आहे. जालन्यामध्ये पडूळ सर एवढी मोठी कंडिशन नाही आहे, त्यामुळे काही घा-, जे कामं करत असाल पा-, पाणी वगैरे देणं ते निवांत चालू द्या. विठ्ठल रोखाडे सर, चिमूर तालुका जिल्हा टाकत चला. चिमूर नाव मी पहिल्यांदाच ऐकतोय, मला वाटतं विदर्भातला हा शहर आहे. नक्कीच मी मॉडेल ती चेक करून तुम्हाला सांगेल. संभाजीनगर फुलंब्री तालुक्यामध्ये एवढी मोठी कंडिशन नाही आहे. जसं प्रत्येक वेळेस दिवाळीला जे आभाळ येते आणि त्याचे थोडे काही ठिकाणी पडतात, सेम ही कंडिशन आहे. हे चक्रीवादळ आहे, त्याच्यामुळे याचा दक्षिण भारतावरील जास्त परिणाम होईल आणि विशेष करून डब्ल्यू डीचा परिणाम आपल्याकडे होतो. त्यामुळे रोखठोकपणे मी तुम्हाला पाऊस सांगितला असता, पण याच्यामध्ये तेवढी सिस्टम नाही आहे. अकोला अकोटलामध्ये काय होणार आहे, विदर्भ मार्गे एक दोन गावांना पलीकडल्या साईडला उत्तर बाउंड्री लगतच्या भागांना पेंडवणी पावसाची वार्ता तुम्हाला त्या दिवशी ऐकायला येईल. ती तारीख दोन आहे, त्यानंतर एक तीनही तारीख आहे, पण हा पाऊस तुमच्याकडे नाही आहे. विठ्ठल मोहिते सर, जालन्याला पाऊस नाही. तुमचा कॉल आला होता पण मला काही कारणास्तव घेता नाही आला. तर मित्रांनो दोन मिनिटात लाईव्ह आपला संपणार आहे. काही प्रश्न असतील तर नक्कीच. रामकिसन जांभुटकर सर, आपल्या तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली परिसरामध्ये याच्या सरी मात्र कोसळू शकतात. वातावरण खूप ढगाळलेलं पाहायला मिळणार आहे. तारीख आपल्याकडे एकोणतीस तासपासून सुरू होते आणि आसपास एक तारखेच्या आणि दोन तारखेच्या आसपास या सरी कोसळतील. पाणी द्यायचं काम चालू असेल तर बिंदास द्या, मोठी सिस्टम नाही, पण या काळामध्ये ज्वारी पिकांना वाऱ्यामध्ये पाणी देऊ नका.
पारनेर तालुक्याला भीती नाही आहे. निंबोळकर सर, पावसाची शक्यता नाही आहे. कवठे महांकाळ सांगलीला हलक्या सरी आहेत. जसं अभिजित सर मागच्या वेळी झाले ना, सेम कंडिशन तुमच्याकडे आहे, पण या का या टायमिंगला चक्रीवादळाचा पाऊस आहे, वाऱ्याचा जोर थोडा जास्त असेल. चला अजून पुढची कमेंट. परत एकदा व्हिडिओ हायलाईट करतो मी, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जातील. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये जे चक्रीवादळ तयार झालेलं आहे, ज्याची माहिती आपण जवळपास बारा ते पंधरा दिवस पूर्वी दिलेली आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती दिलेला आहे नक्कीच. तर विशेष म्हणजे हा पाऊस सर्वाधिक जास्त प्रमाणामध्ये कर्नाटकपासून खाली थैमान घालणार आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा याचे पडसाद उमटणार आहे. जे पडसाद उमटणार आहे ते मी मागच्या वेळेस सुद्धा तुम्हाला सांगितलेले आहे, त्यामध्ये काहीही मोठा फरक नाही आहे. पण आता थोडक्यामध्ये सांगण्यासाठी एवढा प्रयत्न करेल, या वातावरणाच्या हलक्या सरी एखाद दोन एखाद दोन ठिकाणी पडणारे जिल्हे आहेत अकोला, अमरावती ते वाशिम, चंद्रपूर, हिंगोली परिसर, परभणी परिसर. जास्त प्रमाणामध्ये सरींची संख्या वाढणारे जे जिल्हे आहेत ते नांदेडचा पूर्व भाग, लातूरचा पूर्व दक्षिण भाग, त्यानंतर धाराशिव, सोलापूर आणि कोल्हापूर आहे. त्यानंतर विशेष करून हे वातावरण अकोल्याबरोबरच बुलढाण्यात एक दोन ठिकाणी हलक्या सरी पडू शकते. या व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही आहे. हे वातावरण चक्रीवादळाचं आहे. बंगालच्या उपसागरामध्ये क्रिएट झालेलं मागील बारा दिवसापूर्वी अपडेट दिलेले हे वातावरण आहे. परभणीमध्ये सुद्धा एक दोन ठिकाणी पूर्णा, सोनपेठ वगैरे भागामध्ये किरकोळ हलक्या सरी पाहायला मिळू शकतात, पण मोठी कंडिशन नाही आहे. आता विनंती असेल त्या मजुरांना जे ऊसतोड कामगार मजूर आहेत, जे कर्नाटकमध्ये गेले आहेत, यांना तीन ते चार तारखेदरम्यान पावसाची शक्यता आहे. या अगोदर सुद्धा हलक्या सरी कोसळतील, पण बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ दिनांक सत्तावीस अठ्ठावीसला सॉरी एकोणतीस तारखेला जेव्हा भारताच्या पूर्व दिशेला चेन्नई वगैरे भागांमध्ये धडकेल, त्यानंतर त्याचा जो डिस्क्वालिफाय होणार आहे तो भाग म्हणजे इकडेच आपला कर्नाटक एरिया, आणि याचे परिणाम ढगाळलेली परिस्थिती महाराष्ट्रात निरंतर राहील. यानंतर यानंतर महाराष्ट्रामध्ये नऊ ते दहा तारखेच्या नंतर एक पुन्हा डिप्रेशन तयार होईल. अकरा ते बारा तारखेनंतर चक्रीवादळाची सिस्टम तयार होण्याचे पुन्हा एकदा संकेत आहेत, पण ते आपण डिक्लेअर करू शकत नाही. मात्र डिप्रेशन तयार होणार आहे यावरती आपलं फिक्स आहे, जसं मागच्या वेळेस सांगितले. पण त्यानंतर पंधरा तारखेच्या आसपास बारा डिसेंबर तेरा डिसेंबरची जी रेलचेल आहे, कारण की एक दोन दिवसाचा फरक पडतो, मी मागेही सांगितले की अठ्ठावीस तारखेपर्यंत ही येईल आणि त्यानंतर दोन तीन दिवसाचा फरक पडेल, तर सेम कंडिशनमध्ये आहे. तर अशा प्रकारचे पट्टे बनले जातील. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने मी सातत्यानं सांगत चाललेलो आहे, हा पॉईंट तुम्ही लक्षात घ्या. ज्यावेळेस पावसाळा चांगला असेल त्यावेळेस हिवाळाही चांगला आहे, त्यावेळेस उन्हाळाही चांगला आहे. एक्झाम्पल, गेल्या वर्षी पावसाळा खराब होता, म्हणजे किचकट स्वरूपात होता, त्यावेळेस हिवाळ्यामध्ये सुद्धा खूप पाऊस पडलेला आहे. जी पंचवीस सव्वीस तारीख पाहिली, त्यानंतर उन्हाळ्यातही रेलचेल झाली. ह्या वर्षी सर्व ऋतू ठीकठाक चालणार आहेत, फक्त उन्हाळा ऋतू हा शेवटी का होईना घाण घालणार आहे. ठीक आहे, तर सर्वांना फक्त एकदा सांगू इच्छितो की कमेंटमध्ये जय भीम, जय शिवराय, जय सेवालाल जे काही म्हणता येईल ते एकदा जय सगळ्यांनी म्हणा, कारण की आठवड्यापासून आपण ह्या गोष्टीपासून लांब होतोय. जय शिवराय मंत्र सगळ्यांनी जपा. सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. जाता जाता एक डोमोरे सरांची कमेंट घेतोय. यवतमाळ जिल्ह्यामधून सुरेश सर आहेत. सर, तुमच्या भागामध्ये देखील हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे. दोन तारीख, तीन तारीख, चार तारखेचा हा अंदाज तुमच्यापाशी आहे. तोपर्यंत वारे मात्र खूप जोराने वाहतील, त्यामुळे शेतकऱ्यांनी ज्वारी पिकांचं पाणी थोडंसं त्या काळामध्ये थांबायचं आहे. जय शिवराय. तर बऱ्याच मित्रांना एक विनंती आहे, सध्या महाराष्ट्रामध्ये जे चालू आहे ओबीसी मराठा जे पॅटर्न चालू आहे, तर यावरती थोडं आपापल्या जातीने लक्ष घाला, पण मित्रामित्रामध्ये याचे परिणाम उमटू देऊ नका. तुमची दोस्ती वर्षानुवर्ष तीस वर्षाची असेल, साठ वर्षाची असेल, ऐंशी वर्षाची असेल, या पद्धतीने ती जपावी आणि आपल्या जे आपण ज्या भावना व्यक्त करतोय आपल्या मित्रांपाशी त्या त्या पद्धतीनं ताज्या आणि तावाण्या आयुष्यभर राहाव्यात. आणि एक चॅलेंजसुद्धा तुम्हाला मी देतोय, तुम्ही खरंच जर शेतकरी असाल तर दहा शेतकरी तुम्ही एक आणण्याचा प्रयत्न करा. माझं हे आव्हान तुम्हाला स्वीकारायचं आहे की शेतकरी एक होत नाही. तुम्हाला फक्त एवढंच सांगेन, एका शेतकऱ्याने दहा शेतकरी जोडून दाखवायचेत आणि जोडल्यानंतर मला नक्कीच फोन.